नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण म्हैसमाळ पिंपरी येथील युवा प्रगतशील शेतकरी शंकर रामसिंग बेडवाल यांच्या क्षेत्रावरती आलेलो आहे. यांचं क्षेत्र जे साधारणतः एक पंच्याहत्तर गुंठ्याचं इथं क्षेत्र आहे, आपण माझ्यासोबत बघू शकता. आणि इथं व्हिडिओ बनवण्याचं प्रमुख कारण असं की भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्ही मातीचं जे तोटे सांगितले होते तर फायदे काय त्याबद्दल आज इथं सविस्तर चर्चा करणार आहे. आणि प्लॉट कसं मॅनेजमेंट केलेलं आहे, पाण्याचा खंड असतानाही शेतकऱ्यांनी प्लॉट कसा मॅनेजमेंट केलेला आहे याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. हा जो प्लॉट आहे माझ्यासोबत बघू शकता आपण, मी सांगितल्याप्रमाणे मागे पंच्याहत्तर गुंठ्याचे क्षेत्र आहे आणि पाच फुटावरती याची लागवड केलेली आहे. पाच फुटावरती लागवड करण्याचं प्रमुख कारण असं आहे, जर का तुम्ही पाच फुटावर लागवड करत असाल तर शक्यतो तुम्हाला पॉवर टिलरनंच माती लावायचं आहे. आपण मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे जेवढी तुम्ही माती लावाल तेवढा कंदाची साईज रुंदी बनेल आणि एकावर एक कंद बनेल. आता आम्ही एक कंद काढला होता इथं, काही कारणास्तव आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही आणि एक कंद निघलाच नाही आमच्याकडनं. आणि मध्यंतरी शेतकऱ्याचं काही मिसगाईड झाल्यामुळे ज्या कंदाचे जो चाटलेला जास्त प्रमाण उन्नीचं जास्त आलं होतं तोही आम्ही इथं सांगणार आहोत. तर डग फॉल्स काय आणि फायदे काय याबद्दल आज आपण इथं सविस्तर चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आता बघू शकता यांनी मातीचे काय फायदे ते तुम्हाला दाखवतो. ही जी माती आता पाच फुटाचा बेड आहे आणि माती साधारणतः तुम्ही बघू शकता साधारणतः एक ते दीड फुटापर्यंत इथं याला माती लागलेली. कंदाची साईज आणि माल कसा बनतो याच्यावरून तुमच्या लक्षात येईल स्टंपची जाडी आणि साईज कशी आहे. जर कधी तुम्हाला अद्रक लागवड करायची असेल आणि तुमचं मॅनेजमेंट चांगलं असेल, सुरुवातीपासून चांगलं खर्चाचं नियोजन असेल तर तुम्ही नक्की पाच फुटावरच लागवड करावी आणि शक्यतो झाले तर पॉवर टिलरनेच माती लावणं तुम्हाला गरजेचं आहे. मातीचे एवढे फायदे राहतात की तुमचं जे वेट आहे ते वाढणार आहे. साधारणतः हे पंच्याहत्तर गुंठे क्षेत्र आहे, साधारणतः यांना एकरी दोनशेपर्यंत उत्पन्न निघेल. हार्वेस्ट झाल्यानंतरही आपण इथे एक व्हिडिओ बनवणार आहोत. कंदाची साईज आणि त्याच्यावरून आयडिया येते. आम्ही दोन ठिकाणी कंद काढले होते. सरसकट प्लॉट जो पंच्याहत्तर गुंठे असतो तो सगळाच प्लॉट सगळ्या दिशेने सारखा नाही असं आहे. तर आम्ही जे ॲव्हरेज आहे तिथूनच आता हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही माझ्यासोबत बघू शकता या साईडला पण आम्ही कंद काढला होता आणि तिकडं जो चांगलं क्षेत्र आहे तिथलाही कंद काढला होता. एक दहा वीस पाच टक्क्यापर्यंत फरक आहे, जास्त प्लॉटमध्ये फरक नाही आहे. मध्ये पाण्याचा खंड असल्यामुळे न्यूट्रिशनची मात्रा गेली नाही. साधारणतः एक महिना या पा प्लॉटला पाण्याचा खंड होता, त्यानंतर पाणी पडला आणि आताही शेतकऱ्याचं नियोजन चालू आहे. तर सुरुवातीपासून शेतकऱ्याचं नियोजन काय झालं होतं याच्याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. हा जो प्लॉट आहे आमच्या साधारणतः पहिल्यापासून मार्गदर्शनाखाली होता आणि शेतकरी जे आहे ते खूप अभ्यासू आहे, त्यांचंही मार्गदर्शन म्हणजे त्यांची स्वतःची मेहनत खूप मोठी आहे आणि त्यांची काही एक्सपेरिमेंट ते स्वतः इथं करतात. आम्ही काही सांगितलं होतं आणि आम्ही समजा चाळीस टक्के सांगितलं असेल तर शेतकऱ्यांनी साठ टक्के त्यांच्या स्वतःच्या अभ्यासातून स्वतःच्या अनुभवातून जे प्रोडक्ट आहे ते वापरलेले, त्यांचे रिझल्टही त्यांना चांगले आलेले. तर मेन मुद्दा असा आहे की तुम्हाला जर कधी प्लॉट पाच फुटावर लावायचा असेल तर शक्यतो पॉवर टिलरनंच माती तुम्हाला लावणं गरजेचं आहे. माती जेवढी तुम्ही लावाल तेवढाच फायदा होतो. एक मातीचा डोस म्हणजे एक खताचा डोस तुम्ही धरून चालायचा आहे. ज्यावेळेस माती लावाल त्यावेळेस कॉम्प्लेक्स फर्टिलायझर तुम्हाला देणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यापर्यंतच तुम्ही कॉम्प्लेक्स फर्टिलायझर द्यायचं आहे. ऑगस्ट महिन्यानंतर शक्यतो कॉम्प्लेक्स फर्टिलायझर टाळायचं आहे. तुमची जर कधी लागवड एक जूनला झाली असेल तर एक जूनच्या नंतर तुम्हाला एक महिन्यानंतर पुन्हा एक कॉम्प्लेक्स फर्टिलायझरचा डोस घ्यायचा आहे. तुमच्या क्षेत्राला सूट होणारे असे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर तुम्हाला घ्यायचे आहे.
कॉम्प्लेक्स फर्टिलायझर म्हणजे जे पन्नास किलोच्या गोणीमध्ये जे खत येतात, दहा सव्वीस, बारा बत्तीस सोळा, नऊ चोवीस चोवीस, आठ एकवीस एकवीस, हे जे खत आहे तुमच्या क्षेत्राला जे लागू होतात तेच. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्यासोबत शेतकरी ते त्यांचा स्वतःचा परिचय देतील आणि त्यांनी सुरुवातीपासून काय ट्रीटमेंट केली होती याबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत. नमस्कार शंकर भाऊ, तुमचं नाव आणि सगळा परिचय द्या शेतकऱ्यांना आमचा.
नमस्कार नमस्कार. हा, मी शंकर रामसिंग बेडवाल, राहणार पिंपरी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोब अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस चाळीस. मी गेल्या वर्षापासून अद्रक लावायला सुरुवात केली. गेल्या वर्षी एक एकर क्षेत्रावरती आमचं क्षेत्र होतं, साडेचार फुटाचे बेड होते. परंतु प्राथमिक पहिल्या वेळेस लावल्यामुळं मला त्याच्यातली काही आयडिया नव्हती. सुरुवातीला मी दोन अडीच महिने तर ह्युमिक शिवाय पर्याय काहीच दिला नाही. नंतर मला कळायला लागलं की वा लोकल खूप काही खर्च करतात, आपण असं तसल्या प्रकारचा खर्च करत नाही. मी सप्टेंबरपासून त्या प्लॉटला चांगली व्यवस्था म्हणजे चांगलं सोडण्यास एखादी चांगले चांगले मायक्रोन्यूटन वगैरे असे सोडण्यास सुरुवात केली. तो प्लॉट लेट ट्रीटमेंट झाल्यामुळे तेवढा काही ॲव्हरेज बसला नाही, पण तरी एकशे वीस क्विंटल ॲव्हरेज आला होता त्या प्लॉटचं सरासरी. त्यानंतर चालू वर्षाला मी हे ठरवलं की वा आपण ज्या प्रमाणात जर संतुलित खर्च करू त्या प्रमाणात आपल्याला उत्पन्न वाढणार आहे. त्या हिशोबानं मी स्वतः पाच फुटाचे बेड आखण्याचा निर्णय घेतला. सरासरी आमच्या परिसरात कोणाचे पाच फुटाचे बेड नसल्यामुळं तरी मी स्वतः पाच फुटाचा बेड आखला. त्याच्यानंतर त्याच्यावर लागवड केली. लागवड केल्यानंतर अठ्ठावीस जूनची लागवड आहे आणि लागवड केल्यानंतर सरासरी याला सुरुवातीपासून हे भाऊ ज्ञानेश्वर काळे यांचे व्हिडिओ पाहत होतो मी उन्हाळ्यापासून. त्यांच्या व्हिडिओवरून मला हे होतं की एक दिवस आपण यांच्याकडून काही ना काही मार्गदर्शन घेऊच एका प्लॉटवरती तरी तरी त्यांच्या प्रमाणात त्या प्रमाणात मी त्यांचं मार्गदर्शन घेतलं नाही, पण सुरुवातीला त्यांच्या काही काही आयडिया मला खूप चांगल्या वाटल्या. त्याच्यामुळं मला काही काही खताचा वॉटर सोल्युबल डोस असेल, निमाटोड असतील, या बाबतीत त्यांनी चांगल्यापैकी मला मार्गदर्शन केलं. त्यांच्या हिशोबानं मी चांगले चांगले त्यांच्या काही चांगले चांगले गुण होते त्या पद्धतीनं त्यांचं मी प्रोडक्ट आणले आणि त्यांच्या पद्धतीनं काही काही प्रोडक्ट वापरले आणि त्याच्यातून मला असं वाटलं की चालू वर्षाला आपलं जे उत्पन्न आहे ते खरोखर गेल्या वर्षापेक्षा गल्लीसुद्धा साडेचार फुटाची एवढी मिळालेली नव्हती, यंदा पाच फुटाची गल्ली मिळत आलेली आहे. तर ह्या प्रमाणात उत्पन्न वाढलेलं आहे असं मला वाटतं. आणि सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की अद्रक पिकामध्ये जेवढ्या चांगल्या प्रकारचं आपण नियोजन केलं आणि त्याला चांगल्या प्रकारचे नियोजन करणारा माणूस जर आपल्या याच्यात मार्गदर्शन लाभले तर आपण चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतो. या
तुम्हाला या पाच फुटाची जी माती लावली शंकर भाऊ, आमच्या शेतकऱ्यांना सांगा तुम्ही जोडून याचे तुम्हाला काय फायदे झालेले आहे आणि तुमचा कंद किती वाढलेला आहे याचे ते तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकतात की जवळून तुम्ही माती साधारणतः किती वेळेस लावलेली आहे आणि मातीचे काय फायदे झाले, मागच्या वर्षी मातीचे तोटे आणि फायदे ते थोडक्यात सांगा.
हा हा तर हो हो हा हा माझ्याकडे गेल्या वर्षी मी नवा लेझर, आणि जू वगैरे सर्व आणलं होतं. पूर्ण सामग्री असताना आता हा चालू वर्षाला एकदा सुद्धा लेझर आणलेलं नाही.
लेझर आणलं नाही.
तीन वेळेस पॉवर टिलरनं माती लावलेली आहे.
हां.
रेग्युलर जर आपल्याला जर मशागत करायची तर रेग्युलर आम्ही त्याच्या डवऱ्याची डवरा आणतो.
हं.
त्या डवरानंतर आपण लगेचच पॉवर टिलर आणलं. पण सुरुवातीला दोन दोन महिन्यापासून तर आता पॉवर टिलरची गलर भाजली नाही, कारण भासली नाही, कारण की भर जास्त प्रमाणात लागलेली आहे.
हां. हां.
त्याच्यात काही मला काही असं वाटलं नाही की आता जास्त भर पाहिजे म्हणून.
मागच्या वर्षीचा मातीचा फरक आणि यावर्षी मातीचा फरक तुम्हाला किती वाटतोय आणि यावर्षी साधारणतः उत्पन्न तुमचं कुठपर्यंत जाईल याचा एक अंदाज?
आता मला तर काही जास्त अपेक्षा नाही, मी त्या प्रमाणात अपेक्षा करणार माणूस नाही.
हां.
पण त्या पद्धतीनं मला वाटतं की गेल्या वर्षी एकशे वीस असेल तर यावर यंदा किमान वीस ते तीस क्विंटल तरी ॲव्हरेज वाढलं पाहिजे.
साधारणतः आता आम्ही एक कंद काढला होता आणि आमच्या रेग्युलरच्या अनुभवातून सांगतो तुम्हाला, साधारणतः एकशे ऐंशी ते दोनशे पर्यंत या क्षेत्राचं उत्पन्न येणार आहे. शेतकऱ्यांनी मॅनेजमेंट चांगला असल्यामुळे आम्ही कंद बघितले होते दोन ठिकाणचे, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कंदही काढला होता आम्ही.
हां
नंतर कंद काढून त्याचं वजनही बघितलं तर जबरदस्त आहे. एक साधारणतः वजन आम्ही केलं नाही, पण अंदाजे एक वजन कळून जातं की रोग रेग्युलरमुळे कंदाची साईज काय बनलेली आहे आणि काय नाही. मध्ये ज्यावेळेस यांना उन्नीचा प्रादुर्भाव झाला होता, त्यांनी ज्यावेळेस मार्शल सोडलं नाही त्यावेळेस प्रॉब्लेम येतो. कंदाची साईज आता बनवताना तुम्हाला कसं मॅनेजमेंट केलं पाहिजे आणि मातीचं काय हे आहे शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे.
हां हां हां.
जर का तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आणखी नवीन नवीन व्हिडिओ घेत येतो. धन्यवाद.